घ्या ना.
जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ पुणे. मी विद्या सोनुले, राहणार मेंढकी, जिल्हा चंद्रपूर. आज मी माझ्या शेतावर आलेले आहे. माझ्या शेतावर हे आंबाडीचं झाड मला दिसलं आहे आणि या आंबाडीच्या झाडापासून उन्हाळ्यामध्ये तयार होणारं शीतपेय म्हणजे सरबत, नैसर्गिक अशा प्रकारचं हे फळ आहे आणि त्यापासून तयार होणारं सरबत हे आपल्यासाठी फारच गुणकारी आहे. आणि कोणत्या प्रकारचं शीतपेयामध्ये असणारे जे केमिकल्स असतात ते केमिकल्स नसणारं अशा प्रकारचं नैसर्गिक असं हे शीतपेय आहे. ते कसं करायचं ते आपण बघणार आहोत. तर हे माझं शेत आहे बघा. तर माझ्या शेतामध्ये धान लावलेला होता आणि या धान निघाल्यानंतर त्याचा चुरणा वगैरे झालेला आहे आणि या सीझनमध्ये ह्या झाडाला ही फळे येतात. तर ही फळे बघा, याचा रंग लाल रंग असतो. तर ही फळे पहा, मी तुम्हाला तोडून दाखवते आहे. तर अशा प्रकारे आपण ही फळे तोडून घ्यायची. ही फळे तोडल्यानंतर आपण काय करायचं, ही जी फळे आहेत ही फळे जी आहेत याला हे लाल अशा प्रकारचे वर पापुद्रे आहेत, हे लाल वर आतमध्ये बिया फळाचा बियाचा भाग आहे आणि वर असणारे हे जे लाल रंगाचे पापुद्रे हे आपण तोडून घ्यायचे आणि तोडल्यानंतर ते उन्हामध्ये सुकायला टाकायचे आणि सुकल्यानंतर त्याला मिक्सरमध्ये बारीक करून त्यापासून सरबत हे केलं जाते. मी मागे माझ्या शेतावर असणारी आंबाडीची फळं आणलेली होती, ती त्याच्या पाकळ्या काढून मी सुकवल्या आणि उन्हात सुकवून त्याला मिक्सरमध्ये जाडसर मी म्हणजे बारीक करून घेतलं. आता त्यापासून मी आता सरबत तयार करणार आहे. मी काय केलं, 2 तासाच्या आधी हे जे पावडर आहे म्हणजे पावडर होतं ते पाण्यामध्ये भिजत घालून ठेवलं. मी भिजत घालून ठेवल्यामुळे याला सुंदर अशा प्रकारचा लाल रंग आलेला आहे. त्यानंतर याचं सरबत मला बनवायचं आहे, तर मी याच्यामध्ये 2 ग्लास मी सरबत बनवणार आहे. तर प्रत्येकी मी एका ग्लासला 2 चम्मच असं साखर घातली. अशा पद्धतीने मी 4 चम्मच साखर घालून घेतलेली आहे. त्यानंतर मी थोडंसं तुम्हाला जसं आवश्यक वाटेल त्याप्रमाणे तुम्ही मीठ घालून घ्यायचं आणि तुम्ही साधं मीठ किंवा त्यामध्ये सौंदव मीठसुद्धा तुम्ही घालू शकता. नंतर मी काय करणार आहे, हे जे तयार केलेलं सरबत आहे याला मी ढवळून घेणार आहे. साखर आणि मीठ एकजीव होऊन जाईल आणि त्यानंतर आता हे आपल्याला या ग्लासमध्ये गाळून घ्यायचं आहे. तर बघा मी हे गाळते आहे, गाळून घेतलेलं आहे. बघा आता याला किती सुंदर अशा प्रकारचा रंग आलेला आहे, फारच सुरेख अशा प्रकारचा रंग आलेला आहे. आणि हे जे सरबत आपण तयार केलेलं आहे ना, हे सरबत आपल्या आरोग्यासाठी इतकं हितकारक आहे की ते आपल्याला उन्हामधून जर आपण आलो असेल तर ते आपण आपलं शरीराला थंडावा मिळेल. एक पित्तनाशक आहे, रोगप्रतिकार क्षमतासुद्धा याच्यामध्ये चांगल्या प्रकारची आहे. यामध्ये A, B, C व्हिटॅमिनसुद्धा याच्यामध्ये आहे आणि हे सगळ्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. म्हणून प्रत्येकाने तुमच्या शेतामध्ये किंवा घराच्या जवळपास मोकळी जागा असेल त्या ठिकाणी आंबाडीच्या बिया तुम्ही पेरा आणि त्यापासून आंबाडीपासून बनलेलं नैसर्गिक शीतपेय तुम्ही वापर करा. तर वेदिका, तुमच्याकडे सुद्धा अशा प्रकारची फळे असतीलच, तर बघ आपण हे तयार केलेलं सरबत आहे. चल ये बरं, तर हे पिऊन पहा कसं झालंय, सांग मला कसं झालंय सरबत, कसं झालं? छान झालं, एकदम सुंदर आहे ना? हा, तर यावर्षी तू काय करायचं पुढच्या वर्षी आता आंबाडीची झाडं लावशील की नाही? हा, आंबाडीची झाडं लाव आणि त्याच्यापासून हे नैसर्गिक अशा प्रकारचं शीतपेय तू तयार कर, घरच्या आईबाबांना सुद्धा दे आणि इतरांना सुद्धा तयार करायला सांग, ठीक आहे? हा, तर आपण यांची भेट नमस्कार करूया यांना. तर ठीक आहे, सगळ्यांनी सुद्धा अशा प्रकारचं नैसर्गिक सरबत तसा लाभ तुम्ही घ्यावा. नमस्ते.